Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात करंजी येथील श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त Ahmednagar जिल्ह्याच्या उपजिल्हाधिकारी गौरी सावंत यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, शिक्षणाचा प्रसार करणाऱ्या समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांची जयंती Ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय करंजी या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस Ahmednagar जिल्ह्याच्या उपजिल्हाधिकारी गौरी सावंत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी गौरी सावंत यांच्या हस्ते भव्य क्रीडांगणाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शिक्षणासाठी जो लढा दिलाय त्याचा आपण विचार करू शकत नाही असे मत Ahmednagar जिल्ह्याच्या उपजिल्हाधिकारी गौरी सावंत यांनी बोलताना व्यक्त केले आहे.
उपस्थित सर्व सावित्रीच्या लेकी आणि सर्व विद्यार्थी वर्ग, सर्वप्रथम मी आपणास क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की पूर्वीच्या काळी महिलांना, मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता, पण आज जर आपण पाहिलं तर असं कुठलंही क्षेत्र नाही की जिथं महिला आघाडीवर नाहीत. आज प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये टॉपरसुद्धा मुलीच असतात. मुलं कमी ना कमी आहेत असं माझं बिलकुल म्हणणं नाही. सांगायचा उद्देश एकच की मुलं आणि मुली आज बरोबरीने प्रत्येक क्षेत्रामध्ये यश संपादन करत आहेत आणि महिलासुद्धा तितक्याच कौशल्यतेने आपल्या जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडत आहेत. सावित्रीबाई फुलेंनी महिलांच्या शिक्षणासाठी जो लढा दिला त्याचा आपण म्हणजे विचारसुद्धा करू शकत नाही की त्यावेळी त्यांनी काय कष्ट सोसले असतील. पण आपण एकच करू शकतो, जर आपल्याला त्यांचा लढा व्यर्थ जाऊ द्यायचा नसेल तर आपण खूप शिकायचं आणि आपण जे क्षेत्र निवडू त्या क्षेत्रामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करायचं, आपल्या शिक्षकांचं, आपल्या आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं. आता तुम्हाला माहिती आहे, आप-, आपल्या आजूबाजूला तुम्हाला खूप शिक्षणाच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत, पण योग्य मार्ग हा तुमचा तुम्हालाच निवडायचा आहे, योग्य क्षेत्र निवडायचं आहे. कोणीतरी दुसरं करतंय किंवा कोणतरी फक्त सांगतंय म्हणून नाही करायचं. तुम्हाला स्वतःला शोधा, तुम्ही तुमचा म्हणजे तुम्हाला कशाची आवड आहे स्वतःला ओळखून, स्वतःला शोधून योग्य त्या क्षेत्राची निवड करा आणि मग त्या ध्येयाच्या मागे इतक्या झपाट्याने लागा की मग तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही तुमचं ध्येय प्राप्त करण्यापासून. कधी कधी तुम्हाला अपयश सुद्धा येईल याच्यामध्ये, पण अपयशाने अजिबात खचून जायचं नाही. तुम्ही ट्वेल्थ फेल पिक्चर पाहिलाय का? पाहिलाय कोणी?
बरं, ट्वेल्थ फेलमध्ये एक I P S ऑफिसरची खरी स्टोरी आहे ती. त्याच्यामध्ये परिस्थिती म्हणजे परिस्थितीनी खचून न जाता त्यांनी कसं परिस्थितीवर मात करून यश खेचून आणलं त्याच्याबाबत ती एक स्टोरी आहे. तर तुम्ही बघा नक्की, एक खूप प्रेरणादायी असा मूवी आहे तो. आता त्यावरून मी तुम्हाला सांगते की मला आठवते ज्यावेळी मी म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करत होते, म्हणजे आता माझं एज्युकेशनल बॅकग्राऊंड जर पाहिली तर म शालेय जीवनामध्ये माझा टे टेन्थ आणि ट्वेल्थला बोर्ड रँक होता. त्याच्यामुळे मग मी त्याच वेळी ठरवलं होतं की आपल्याला स्पर्धा परीक्षा करायची आहे, म्हणजे स्पर्धा परीक्षेतून I S officer बनायचं. म्हणून मग मी दोन हजार अकरा साली पहिल्यांदा यू पी एस सीचा पहिला अटेम्प्ट दिला. आणि त्यावेळी आपण अशा आविर्भावात असतो की प्रिलिम तर आपण बाबा इझिली क्लिअर करून घेऊ. आणि मला अपयशाचा पहिला झटका बसला तो त्याच वेळी. माझी यू पी एस सी दोन हजार अकराची पहिली प्रिलिम फेल गेली. तोपर्यंत आयुष्यात कधी मी अपयश पाहिलं नव्हतं आणि अचानक अपयश आलं, पचनी पडत नव्हतं, काय करावं कळत नव्हतं. पण त्याच्यातूनच स्वतःला सावरलं आणि यू पी एस सी दोन हजार बाराचा दुसरा अटेम्प्ट दिला. आणि त्याचवेळी एम पी एस सी दोन हजार बारा तोही पहिलाच अटेम्प्ट, म्हणजे एम पी एस सीचा पहिलाच होता तो, यू पी एस सीचा दुसरा अटेम्प्ट होता. आणि त्या दोन्ही अटेम्प्टमध्ये सुद्धा मी फेल झाले होते. म्हणजे त्यावेळी असं झालेलं की माझ्या समोरचे आता सगळे मार्ग बंद झाले, मी करू काय? एकतर मी स्पर्धा परीक्षा करायच्या म्हणून मी आर्ट्स साईड निवडलेली होती, पॉलिटिकल सायन्समधून माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्याच्यामुळे मला इतर मार्ग फारसे उपलब्ध नव्हते करिअरच्या दृष्टीने सुद्धा. पण त्यावेळी ठरवलं स्वतःला की आता आर या पार, खूप अभ्यास करायचा, म्हणजे आता आपल्याला काही करून क्लिअर करायचंच आहे. त्यावेळी मी पूर्ण म्हणजे मैत्रिणी, नातेवाईक, लग्नकार्य, फिरणं, पिक्चर सगळं सोडून दिलं आणि लायब्ररी जॉईन केली. सकाळी सात ते रात्री नऊ पूर्ण वेळ फक्त अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट केलं आणि त्या प्रयत्नांचं चीज झालं ते म्हणजे एम पी एस सी दोन हजार तेरा म्हणजे दुसरा अटेम्प्ट जो होता माझा एम पी एस सीचा, त्यावेळी मला ही क्लास वनची ही म्हणजे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी आहे, याच्या आधी मी दोन हजार चौदाचं जॉईनिंग आहे माझं, तेराची परीक्षा होती ती, तर दोन हजार चौदा तेरामध्ये मला त्या परीक्षेमधून मला क्लास वन ऑफिसरची उपमुख्य कार्यकारी अधिकारीचं पद मिळालं. आणि दोन हजार पंधराचं जॉईनिंग डेप्युटी कलेक्टर चौदाची एक्झाम होती ती, त्याच्यामध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून माझी निवड झाली. तर आपले प्रयत्न कधीच वाया जाऊ जात नसतात आणि म्हणून सगळ्या तुमच्या विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे की आपण जिद्दीनं, चिकाटीनं, प्रामाणिकपणे जर एखादं ध्येय निश्चित करून त्याच्या पाठलाग केला ना तर आपण खूप अविरत प्रयत्न केले तर नक्की आपल्याला यश मिळतं.
आणि तुम्हाला सगळ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही खूप अभ्यास करणार आहात. मी आता पाहिलं शाळेमध्येही आम्ही राऊंड घेतला, तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध आहे. एवढ्या चांगल्या शाळेमध्ये तुम्ही शिक्षण घेत आहात आणि त्याचबरोबर शिक्षणाबरोबरच तुमचं ऑलराऊंड डेव्हलपमेंट कशी होईल त्या पद्धतीने या शाळेमध्ये सगळेच जण, सगळे शिक्षकसुद्धा प्रयत्नशील आहेत. मागे तुमच्यासाठी नवीन ग्राउंड तयार करत आहेत, तिथे उंच उडी, व्हॉलीबॉल, कुस्ती, परत रनिंग ट्रॅक, सगळंच म्हणजे तुम्हाला ग-, ग्रामीण भागात सुद्धा आजकाल सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध आहे. तर तुम्ही त्या संधीचा चांगला फायदा करून घ्या. प्रत्येक जणांनी आपापल्या क्षेत्रामध्ये चांगलं, इतकं चांगलं नाव करायचं की आपण म्हणजे, अ, अ, स्वतःला एका उच्च स्तरावर नेऊन ठेवायचं, आपल्याला स्वतःला सिद्ध करून दाखवायचंय.
या कार्यक्रमाप्रसंगी अहमदनगर जिल्हा परिषदेच्या जिल्हा शिक्षण विस्तार अधिकारी मनीषा कुलट, मुख्याध्यापक संजय म्हस्के, पर्यवेक्षक सुरेंद्र पेटकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख स्वप्नील लवांडे यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाबद्दल अहमदनगर जिल्हा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे, सचिव जी डी खानदेशी, सहसचिव विश्वासराव आठरे पाटील यांनी समाधान व्यक्त केले. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.